हृदयस्पर्शी कथा. घरातील सर्व कामं उरकून मानसी थोडा वेळ आराम करायला म्हणून रूममध्ये जाणार तेवढ्यातच महेशने तिला हॉलमधून आवाज दिला, मानसी, अगं ये मानसी, बाहेर ये, बघ कोण आलं. ती तशीच उठून बाहेर आली. तिच्या अंगामध्ये जरा कणकण वाटत होती. चालताना थकल्यासारखं होतं. तिने आज सकाळीच डॉक्टरांकडे जाऊन इंजेक्शन घेतलं होतं. त्यानंतर घरात बरीच कामे पुरली. तिच्या सासूबाई नेहमीप्रमाणे त्यांच्या भजनी मंडळात गेल्या होत्या. तशा जाण्यापूर्वी बरंच काम आवरून गेल्या होत्या, पण तरीही आल्यावर बरीच कामं तिला पुरली. आता दुपारचे 4 वाजले होते. तिचा 6 वर्षाचा मुलगा विहानसुद्धा खेळल्याने थकून झोपून गेला होता. हिला वाटले थोडा वेळ आराम करावा, पण बाहेर कोणीतरी आलेलं होतं बहुतेक, म्हणून महेश तिला आवाज देत होता. महेश म्हणाला, अगं मी केव्हाचा आवाज देतोय तुला, काय करत होतीस? मानसी म्हणाली, अरे बरं नव्हतं मला, म्हणून थोडा वेळ आराम करावा म्हटलं. हे काय आराम करण्याची वेळ आहे का? आता संध्याकाळ होईल, थोडं सहन नाही करता येत का तुला? आईला संध्याकाळच्या वेळी झोपलेलं चालत नाही, माहिती आहे ना तुला? चल आता बाहेर, अजय आणि वहिनी आले आहेत. महेशचं बोलणं ऐकून मानसीच्या मनाला लागलं, कारण ती विनाकारण दुपारी कधीच झोपत नाही. बरं नसेल तेव्हाच ती दुपारी आराम करते. इतक्या वर्षात महेशला इतकी साधी गोष्टही माहीत नसावी याचं तिला वाईट वाटलं. आणि तिला सहन करायला सांगणारा तो जेव्हा आजारी पडतो तेव्हा 2 दिवस नुसता झोपून राहिलेला असतो, हे तो सोयीस्करपणे विसरला होता. महेशचं बोलणं ऐकून दुखावलेली मानसी निमूटपणे त्याच्यामागे हॉलमध्ये चालत आली खरी. महेशचा बालमित्र अजय आणि त्याची बायको आली होती. त्यांना पाहून मानसीने एक स्माईल दिली आणि त्यांना बसायला सांगितलं. तुम्ही बसा गप्पा मारत, मी तुमच्यासाठी लगेच चहा आणि काहीतरी खायला घेऊन येते, मानसी त्यांना म्हणाली. महेश लगेच तिला म्हणाला, काहीतरी हलकं फुलकं खायला कर आणि त्यानंतर रात्रीच्या जेवणाची तयारीसुद्धा कर. मानसीने कोणतीही नाराजगी न दाखवता तिथून ती किचनमध्ये निघून गेली. तिच्या पाठोपाठ अजयची बायको अवनीसुद्धा किचनमध्ये आली आणि त्या दोघांमध्ये किचनमध्ये गप्पा सुरू झाल्या. बोलता बोलता अवनी मानसीला म्हणाली, आमचा ना आज बाहेर फिरायला जायचा प्लॅन होता, पण महेश भाऊजींचा यांना फोन आला आणि त्यांनी खूप आग्रह केला यांना आज जेवायला घरी येण्याचा, म्हणून मग फिरायला जाण्याचा बेत रद्द करून आज तुम्हाला भेटायला आलो. त्यावर मानसी हसून म्हणाली, अगं चांगलं आहे ना, त्यानिमित्ताने बऱ्याच दिवसांनी आपली भेट झाली. पण मनातून तिला खूप वाईट वाटलं. महेशला माहिती होतं की आज तिला बरं नव्हतं, तिला आरामाची गरज आहे, पण माझा जराही विचार न करता किंवा मला कसलीही पूर्वकल्पना न देता त्याने घरी पाहुण्यांना जेवायला बोलवलं. एरवी ती कशालाही नाही म्हणत नाही, पण निदान जेव्हा तिची तब्येत बरी नाही तेव्हा तरी त्याने तिला समजून घ्यायला हवं एवढी अपेक्षासुद्धा ती त्याच्याकडून करू शकत नाही का?
आपल्याच विचारात हरवलेली मानसी अवनीच्या आवाजाने भानावर आली आणि पुन्हा स्वयंपाकाला लागली. तिला अजूनही बरं वाटत नव्हतं, पण कामाच्या नादात थोडा वेळ तिने तब्येतीकडे लक्षच दिलं नाही. महेशचं हे नेहमीचंच होतं. तो नेहमीच मानसीला गृहीत धरायचा. तिला कोणतीही पूर्वकल्पना न देता घरी पाहुण्यांना जेवायला बोलवणे तर सवयीचेच झाले होते. आणि महेशने तिला गृहीत धरण्यामागे कुठे ना कुठे ती स्वतःला सुद्धा जबाबदार धरत होती. लग्न झाल्यावर चांगली बायको आणि चांगली सून बनताना ती स्वतःलाच हरवून बसली होती. तिने या घरात आल्यावर लगेच घरातील सर्व कामे स्वतःच्या अंगावर घेतली होती. सासूबाईंनी तर किचनचा सर्व कारभार मानसीच्या हाती दिला होता. आणि त्या निर्धास्त झाल्या होत्या. स्वयंपाकात सुगरण असलेली मानसी सर्वांच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन सर्वांना हवं नको ते सर्व बघत होती. महेशच्या टिफिनमधल्या भाज्या सर्व ऑफिसमध्ये सर्वांनाच आवडायच्या. म्हणून महेश आता शिल्लक राहिलेली भाजी घेऊन जायचा. कधी कधी मित्रांना मानसीच्या हातचे जेवायला घरी घेऊन यायचा. मानसी सर्व आनंदाने करायची. महेश पाण्याचा ग्लाससुद्धा स्वतःचा स्वतः घेत नसायचा. कोणत्याही कामाला त्याला मानसी हवी असायची. महेशचे कोणतेही काम आपल्याशिवाय पूर्ण होत नाही हे मानसीला आधी आवडायचे. पण विहानचा जन्म झाल्यावर तिला हे सगळं जड जाऊ लागलं. विहान झाल्यावर तिला हे सर्व करायला जास्त वेळ मिळायचा नाही. पण महेशला तर आता या सर्वांची सवयच झाली होती. त्याला वाटायचं आधी तर सगळं जमायचं तर आता का नाही? त्यातच सासूबाई दिवसभर त्यांच्या भजनी मंडळात व्यस्त असायच्या आणि सासरेबुवांना शुगर असल्याने त्यांच्या जेवणाच्या वेळा पाळाव्या लागायच्या. हे सर्व मानसी कोणतीही तक्रार न करता करायची. पण 2-4 दिवसांनी महेश त्याच्या मित्रमैत्रिणींना आग्रह करून जेवायला घरी बोलवायचा आणि त्याची कल्पनासुद्धा मानसीला द्यायचा नाही. सगळे मित्रमैत्रिणी मानसीच्या हातचे जेवणाची स्तुती करायचे. मात्र महेश म्हणायचा की त्यात काय विशेष? घरी राहून हीच तर कामं असतात तिला, मग स्वयंपाक तर चांगला येणारच ना. आता तिला या सर्वांची चीड यायला लागली होती. प्रत्येक वेळी हा काय आपल्याला गृहीत धरतो म्हणून तिला कधी कधी त्याचा रागही यायचा. पण ती काहीच बोलायची नाही. उलट एखाद्या वेळी ती निवांत बसलेली बघून तिला तो मुद्दामूनच काम सांगायचा. त्याला वाटायचं की आपली बायको कधीच थकत नाही. आजही त्याने तसंच केलं होतं. मानसी आजारी होती हे माहिती असूनही आग्रह करून त्याने घरी जेवायला बोलवलं होतं. मानसीने सर्व स्वयंपाक साग्रसंगीत केला. विहानसुद्धा उठला होता. त्याला खायला घातलं. सासरेबुवांना त्यांचं ताट वाढून दिलं. मग मानसीने सगळा स्वयंपाक अवनीच्या मदतीने डायनिंग टेबलवर आणून ठेवला आणि सगळेजण एकत्र जेवायला बसले. ताटाकडे पाहून महेश मानसीला म्हणाला, जेवणासोबत मसाला पापड पण कर ना. आता कुठे पहिला घास घ्यायला बसलेली मानसी तो घास तसाच ठेवून पापड आणायला गेली.
अंगात कणकण वाढतच होती. त्यानंतर कसेबसे तिने जेवण आटोपले. सगळी आवराआवर केली. पण काही वेळ गप्पा मारून अजय आणि अवनी निघून गेले. ते गेल्यानंतर तिने सगळी भांडी घासली. तोपर्यंत तिच्या अंगात ताप भरला होता. थोड्या वेळाने ती रूममध्ये गेली तेव्हा महेश आणि विहान दोघेही झोपी गेले होते. तिने ताप व अंगदुखीची गोळी घेतली आणि तीही झोपली. सकाळी ती लवकर उठली नाही तेव्हा महेश स्वतःहून तिला उठवायला गेला. तिला हात लावल्यावर त्याच्या लक्षात आलं की तिला ताप आला आहे. त्याने लगेचच डॉक्टरांना फोन केला. डॉक्टरांनी काही औषधं आणायला सांगितली. महेशने ती आणली. मानसी कशीतरी बेडवर उठून बसली होती. आज रविवार असल्याने महेशला ऑफिसला जायची घाई नव्हती. त्यालाही आता भूक लागली होती. मानसीलाही गोळ्या घ्यायच्या असल्याने नाश्ता करणं गरजेचं होतं. तोपर्यंत सासूबाईंना हे कळलं होतं की मानसीला ताप आला आहे म्हणून. त्यांनी आज स्वतः चहा नाश्ता बनवायला सुरुवात केली. पण बऱ्याच दिवसांपासून त्या किचनमध्ये त्यांनी पायही ठेवला नसल्याने त्यांना काही लवकर सुचत नव्हतं. शेवटी त्यांनी नाश्ता केला. मानसीला रूममध्ये आणून दिला. मानसीने नाश्ता केला आणि गोळ्या घेऊन ती पुन्हा झोपली. त्यानंतर सासूबाईंनी त्या दिवशी कसातरी स्वयंपाक केला. संध्याकाळपर्यंत मानसीचा ताप उतरला. पण अंगदुखी आणि अशक्तपणा अजूनही तिला जाणवत होता. ती किचनमध्ये गेली आणि तिने स्वतःसाठी चहा ठेवला. महेश बाहेर गेलेला होता, तोही परतला तेव्हा त्याने पाहिलं की मानसी स्वतःसाठी चहा बनवत आहे. त्याने विचार केला की आता तिला थोडं बरं वाटत आहे. घरच्यांसाठी रात्रीच्या जेवणासाठी खिचडी करावी म्हणून तिने तयारी केली. इतक्यातच दारावरची बेल वाजली. तिने दरवाजा उघडल्यावर समोर पाहते तर महेशची मावस बहीण आणि तिचे मिस्टर दारात उभे होते. तिने हसून त्यांचे स्वागत केले. इतक्यात महेशसुद्धा रूममधून बाहेर आला. ताई भाऊजी या ना. मला वाटलं आज तुम्हाला वेळ मिळणार की नाही. बऱ्याच दिवसांपासून मनात होतं एकदा जेवायला तुम्हाला घरी बोलवावं. म्हटलं आज रविवार आहे, भेटही होईल आणि सोबत जेवणसुद्धा, महेश म्हणत होता. त्यावर त्याचे भाऊजी म्हणाले, तू इतक्या आग्रहाने बोलवलं म्हणून म्हटलं आज जावंच. पण महेश, आम्ही जरा आधी आत जाऊन येतो, मावशीची भेट घेतो, मग आपण बोलू, त्याची ताई म्हणाली. आणि ते महेशच्या आईला भेटायला त्यांच्या रूममध्ये गेल्या. ते गेल्यानंतर मानसी महेशला म्हणाली, महेश जरा रूममध्ये चालतोस का? मला तुझ्याशी जरा बोलायचं आहे. अगं घरात पाहुणे आहेत, किचनमध्ये जायचं सोडून तू रूममध्ये का जायचंय तुला? मानसी काहीही उत्तर न देता सरळ रूममध्ये जाऊ लागली. तिला जाताना पाहून महेशसुद्धा तिच्या मागे मागे चालायला लागला. दोघेही रूममध्ये आल्यावर तिने रूमचा दरवाजा आतून बंद केला. त्याला विचारले, तुला माहिती आहे ना माझी तब्येत बरी नाही, तरी तू आज घरी पाहुण्यांना जेवायला का बोलवलंस? अगं पण मगाशी तू किचनमध्ये जाऊन काम करत होतीस ना, मला वाटलं बरं वाटलं असेल तुला. पाहुणे स्वतःहून आले असते तर एखादवेळी मी समजून घेईल, पण मला बरं नसताना सुद्धा तू आग्रह करून त्यांना घरी बोलावून घेतलंस, मग मला एकदा विचारून बघायचं असतं.
मला बरं वाटतं की नाही? महेश म्हणाला. विचारायचं काय त्यात, तू स्वतः चालत गेलीस ना किचनमध्ये, आरामात चहा घेत होतीस. महेश, आईंना काम करायला लागू नये म्हणून मी मला बरं नसतानाही किचनमध्ये जाऊन चहा घेतला. तर तुला वाटलं मी ठणठणीत बरी झाले. आणि बरी झाले असले तरी एक दोन दिवस आराम करायचा अधिकार नाही का मला? ती रागानेच महेशला म्हणाली. बायकांना एवढ्या दुखण्याचं काही वाटत नाही, त्यांच्यात खूप सहनशक्ती असते. आणि याआधी तर तू कोणत्याही कामाला नाही म्हटलं नाहीस. मग मी नाही म्हणत नाही म्हणून तू सतत मला गृहीत धरणार आहेस का? अशा बायकांमध्ये पुरुषांपेक्षा जास्त सहनशक्ती असते याचा अर्थ बायकांना काही दुखत नाही किंवा त्या थकत नाही असा होत नाही. सहनशक्ती असते म्हणून तिचा अंत पाहणे गरजेचे आहे का? अरे निदान माझा नवरा नाही म्हणून तर माणुसकीच्या नात्याने जरा विचार कर की मी एक माणूसच आहे, एखादी सुपर हिरो किंवा रोबोट नाही. तुला कधी कळेल की मी सुद्धा थकते? अरे माझी काळजी घेणं तर दूरच राहिलं, पण दोन प्रेमाचे, काळजीचे शब्द सुद्धा तू बोलत नाहीस माझ्याशी. आणि माझ्याकडून तुझ्या किती अपेक्षा असतात. अशा वागण्याने शरीराने कमी पण मनाने खूप थकल्यासारखं होतं मला. तू कधी मला समजून घेणार नाहीस का? महेश जरा नरमाईने म्हणाला. तू फक्त आजचा दिवस स्वयंपाक कर. मी पुन्हा तुला सांगूनच पाहुणे बोलवत जाईन. नाही, मला बरं नाही. आज मी स्वयंपाक करणार नाही. आणि जेव्हा जेव्हा मी आजारी असेल तेव्हा तेव्हा माझ्याकडून असल्या अपेक्षा करायच्या नाहीत. तुला पटत असेल तर सांग, नाहीतर मी माझ्या माहेरी निघून जाते. मानसी रागातच महेशला म्हणाली. सॉरी, तुला इतकं वाईट वाटत असेल याची कल्पना नव्हती मला. मी पुन्हा तुझ्याशी असं वागणार नाही. तू आता फक्त आराम कर, मी बाहेरून जेवण मागवतो. मानसी मात्र त्याच्याकडे न बघता बेडवर आराम करायला निघून गेली. मानसीचा राग हळूहळू शांत होत गेला. आजवर एकही शब्द न बोललेल्या मानसीने आज त्याला खूप काही सुनावले होते. तिला वाटलं आता महेश आल्यावर रागावला असेल. थोड्या वेळाने ती जरा घाबरतच बाहेर आली. महेशने खरोखरच बाहेरून जेवण मागवलं होतं. थोड्या वेळाने सर्वजण जेवायला बसले तेव्हा मानसी सर्वांना जेवण वाढायचे म्हणून जेवायला बसली नाही. पण महेशने आग्रहाने तिला सर्वांसोबत जेवायला बसवले आणि कुणाला काही लागले तर तो स्वतः वाढत होता. मानसीने केलेली कानउघडणीने महेशवर चांगलाच परिणाम झाला होता. त्यानंतर पुन्हा कधी महेशने मानसीला गृहीत धरले नाही. जर कधी कुणाला घरी बोलवायचे असेल तर तिची परवानगी तो घेऊ लागला. आजारी पडल्यावर तिची काळजी घेऊ लागला. त्याला आता त्याची चूक समजून आली होती. त्याच्यामध्ये झालेला बदल पाहून मानसीला खूप आनंद झाला. कधीकधी आपण न बोलता समोरच्याला आपल्या भावना कळत नसतील तर त्या बोलून दाखवलेल्या बऱ्या असतात. कदाचित ज्या न बोलता कळाल्या नाहीत त्या बोलल्यावर कळू शकतील. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.